बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यामध्ये या कवळा सावरखेड या गावामध्ये गेले कित्येक दिवसापासून तक्रारीवर तक्रारी, तक्रारी देऊन सुद्धा दोन हजार पासून इथले आमचे समाज बांधव दलित वस्तीतील आमचे सगळे समाज बांधव तक्रार देऊन सुद्धा इथल्या गोष्टीचा नाय करताना आला या गोष्टीचा नायनाट करताना आला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी बघा ही इकडे सगळी दलित वस्ती आहे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आम्हाला माणसं बनून जगण्याचा अधिकार दिला नाही जो अधिकार आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याची सुद्धा यांनी या इथल्या जातीवाद्यांनी काय हाल केले नाही बघा कुठे आमदार तहसीलदार तुम्हाला आमचे मत लागतात पण हे आमच्या जनावर सारखं जीन तुम्हाला दिसत नाही ज्या खुर्च्यावर तुम्ही बसलात ती देण सुद्धा बाप्पा साहेब आंबेडकरांच्या संविधानाची एवढं लक्षात घ्या अरे जयंती आली जयंती त्या जयंती तोंडावर असताना सुद्धा या आमच्या पुतळ्याच्या आमच्या दलित वस्तीचे तुम्ही काय हाल केले बघा लवकरात लवकर तात्काळ चोवीस तासाच्या आज जर का इथला हा प्रश्न मार्गी लावला नाही ते सगळं सांडपाणी तुमच्या घरात आणून सोडल्याशिवाय हा पॅन्सर राहणार नाही हे देखील या ठिकाणी सांगतो अरे किती छळणार तुम्ही आम्हाला आम्हाला जगू द्यायचं नाही तुम्हाला हे समाज बांधव या ठिकाणी जमलेत यांची काय अवस्था झाली हे बघा दाखव क्षितिस सर्व या ताई सुद्धा या ठिकाणी या यानंतर काही झालं त्याला सर्वस्व जबाबदार या ठिकाणचं प्रशासन राहील ताई आमची इतकीच कळकळीची विनंती आहे की हे जे सांडपाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ आलं पाहिजे नाही आणि हे पाण्याची जर परिवाट नाहीच लागले कोणाकून तर आम्ही मग आमचा काय निर्णय तो आम्ही ठोक घेतलेला आहे जोपर्यंत पाण्याची परिवाट लागत नाही तोपर्यंत आम्ही आता गप्प बसणार नाही आतापर्यंत खूप सहन केलं याच्या नंतर सहन करणार नाही जाणून बुजून जाती करून आणि पाणी इकडे दलित वस्तीत घालण्यात पूर्ण पूर्ण बाबासाहेबांच्याकडं स्वतः आणून घातलाय हा जाणून बुजून केलेला घोडसाळपणा आहे जाणून बुजून सर्व अत्याचार लावलेला आहे सर्व ज्यांनी जाणून बुजून केलेलं आहे त्यांच्यावर अट्रोसिटी अंतर्गत कारवाई झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही कारण की हा दलित वस्तीमध्ये जाणून बुजून केलेला खोडसळ पण आहे पण असा हा प्रकार कुठेही कोणत्याही महापुरुषाच्या पुतळ्या थोडं झाला तर कोण बर्दाश्त करतो हे सांगा फक्त इतका आम्ही दोन वर्ष झाले बर्दाश्त करू राहिलो आता हे बर्दाश्काराचे आमची हात संपून गेली तुम्ही चोवीस तासाच्या आत जर काही मार्गीने लावलं ना काय बी झाला याला प्रशासन जबाबदार नाही